नमस्कार, आज आपण धनकवडीमधील मोहननगर येथे आलेलो आहोत आणि आज आपण Savita's Makeovers and Hair Studio याच्या ज्या फाउंडर आहेत सविता दाळवाले, ज्या मेकअप आर्टिस्ट आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे त्या मेकअप करतात. आज आपण बघतोय की आपल्याला सौंदर्य फुलवणं हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे ज्या युगामध्ये आपण जगतोय, आपण म्हणतो ना 21वावं युग चालू आहे आणि त्यातही जागतिकीकरणामध्ये आपण चालू आहे आणि आपण बघतोय की आज वेगवेगळ्या प्रकारच्या सौंदर्य स्पर्धा या होत असतात आणि या सौंदर्य स्पर्धेमध्ये त्यांनी जे जे सौंदर्य फुलवण्याचं काम करतात त्या मेकअप आर्टिस्ट आहेत सविता दाळवाले आणि त्यांनी नुकताच त्यांचा एक मेकअप स्टुडिओ ओपन केलेला आहे. तर आपण नक्कीच त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्या त्या अंतर्गत कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस देतात, कुठले कुठले क्लासेस आहेत आणि त्यांचा मेकअप स्टुडिओ चालवण्यामागचा उद्देश काय आहे. तर चला, आपण खास बातचीत करूया सविता दाळवाले यांच्याशी. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आता नक्कीच आपल्याला आवडेल की सविता मॅडम ज्या आहेत त्या कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस देत आहेत आणि सगळ्यात मेन हा मेकअप स्टुडिओ त्यांनी जो सुरू केलाय त्या अंतर्गत त्यांचा उद्देश काय आहे ते सुरू करण्यामागचा?
ऑफकोर्स की सर्वसामान्य व्यक्ती मुलींना सुद्धा की आपल्या स्वतःच्या पायावर उभा राहता येईल आणि स्वतःचं
व्यवसाय सुरू करता येईल.
व्यवसाय स्टार्ट करता येईल आणि
आणि खूपच छान म्हणजे हे की नुसतं तुम्ही त्यापर्यंत सीमित नाही राहत आहे, तर महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांना त्याच्या पायावर उभं करतात. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हा कुठेतरी एक तुमचा व्यावसायिकपणा पण आहे त्यामध्ये आणि प्लस सामाजिक बांधिलकी पण आहे. तुमचा उद्देश जो आहे तो मुलींना प्रशिक्षण देऊन त्यांच्या पायावर उभं करणं हा आहे. तर त्याबद्दल सांगा की आजपर्यंत तुमच्याकडे किती मुली शिकून गेल्या आहेत, किती मुलींनी प्रशिक्षण घेतले?
आतापर्यंत साधारण गेली 15 वर्ष मी या इंडस्ट्रीमध्ये काम करते, तर साधारण 800 ते 900 स्टुडंट माझे नक्कीच झाले असणार आहेत.
नक्कीच. आता तुम्ही म्हटलं की 800च्या वर मुली तुमच्याकडे शिकून गेल्या, तर नक्कीच या मुलीने स्वतः त्या त्यांच्या पायावर उभ्या राहिल्या असतील, त्यांचं पार्लर, त्यांचं मेकअप स्टुडिओ असेल, त्यांनी स्वतः चालू केला असेल. तर अशा काही तुमच्या स्टुडंट आहेत, त्यांचा काही एक्सपिरियन्स असेल तो सांगा की जिथे तुम्ही गेल्या, त्यांना अजून पुश केलं.
हो, असे माझे बऱ्याच स्टुडंट आहेत की ज्यांनी आज आपल्याकडे शिक्षण घेऊन स्वतःच्या पाय स्वतःचे स्टुडिओ ओपन केलेत आणि स्वतः स्वतः सुद्धा स्टुडिओ ओपन करून बऱ्याचशा टीचर्स किंवा टीचिंगचा भाग ते सुद्धा करतायत. सो छान वाटतं की आपले स्टुडंट सुद्धा छान छान स्टुडिओ ओपन करून कामं करतायत आणि ते सुद्धा या लाईफमध्ये प्रोग्रेस करतात.
येतोय 8 मार्चला, तर त्यानिमित्त महिलांसाठी तुम्ही प्रशिक्षणासाठी काही ऑफर ठेवले आहेत का?
हो.
किंवा तुमचा हा मेकअप स्टुडिओ, तर तिथे येणाऱ्या महिला वर्गासाठी तुम्ही काही ऑफर देणार आहात का?
हो, आता येणारे जे आपलं जागतिक महिला दिन आहे त्या दिवशी मी ऑफकोर्स सर्वसामान्य सगळ्या मुलींना सुद्धा याची संधी मिळावी. तर आता जे आपण बघतोय बाहेर की मेकअपचा जो कोर्स आहे त्यासाठी लागणाऱ्या ज्या फीज आहेत त्या ऑफकोर्स गडगंज बऱ्याच अशा असतात, अक्षरशः ह्या लाखामध्ये वगैरे असतात. तर सर्वांना काही ही एवढी फी काही भरणं शक्य नाही. सो जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी आपल्या जो काही कोर्स आहे, जी फी किंवा जे काही आपलं आहे, सो त्या दिवशी मी 50% डिस्काउंट या म्हणजे ही ऑफर आपण त्या दिवशी हे करतोय.
तुम्ही सविताज मेकओव्हरच्या अंडर कुठले कुठले असे कोर्सेस आहेत किंवा काय काय तुम्ही प्रशिक्षण देतात मुलींना?
ॲक्च्युली आपल्या मेकअप स्टुडिओमधून शक्यतो मी ब्रायडल सेशन याच्यातूनच कोर्सेस देते, कारण सर्वसामान्य लोकांना इंडस्ट्री, मेकअप इंडस्ट्री किंवा फिल्म इंडस्ट्री याच्यामध्ये जाणं शक्य नाही. सो बायकांना आपली फॅमिली, घर सगळं सांभाळून साईड टू साईड आपले मेकअपचे हे बेसिकपासून ॲडव्हान्सचे सगळे कोर्सेस आहेत. एअरब्रशचं नवीन टेक्निक, एअरब्रशचं टेक्निक याच्यामध्ये आहे. सो हेअरस्टाईलचं रशियन टेक्निक याच्यामध्ये आहे, मेकअपमधले ब्राझिलियन टेक्निक याच्यामध्ये आहे. सो हे सगळे टेक्निकनुसार ब्रायडलमधून आपण हे काम देतो सगळ्यांना.
12 वर्षापूर्वी मी जेव्हा हिच्याकडनं शिक्षण घेतलं, त्याच्यानंतर I went to Singapore. मी तिथे खूप वर्ष झाले राहिले, 12 वर्ष तिथे होते आणि डेफिनेटली मी तिथे माझ्या मुलांमुळे, लहान मुलांमुळे मी बाकी वेळ देऊ शकत नव्हते जॉबला. त्यामुळे मी मग हॉबीला वेळ दिला. सविताकडनं जे शिकले त्याचा मी डेफिनेटली तिथे फुल यूज केला आणि माझं शिक्षण एकदम कंटिन्यू ठेवलं आणि I came back to India and I join with her now today. Thank you.
तर हे सर्व करत असताना आता जेव्हा तुम्ही म्हणाले की तुम्ही प्रशिक्षण देता आहात, त्याबरोबर मेकअपही करता आहात, हेअरस्टाईल्स करता आहात, हे सगळं करत असताना तुमच्या आत्ताच एका स्टुडंटनी, तृप्ती ज्या आहेत, त्यांनी सांगितले की त्याही स्वतः त्या क्षेत्रामध्ये आहेत आणि त्या नुकत्याच तुम्हाला जॉईन झाल्या आहेत. तर ज्यावेळेस तुमच्या स्टुडंट तुमच्या बरोबर येऊन तुमच्या बरोबर काम करतात, त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं?
ऑफकोर्स आनंदच होतो ना की स्टुडंट सुद्धा आपल्या लेवलला येऊन आज आपल्या बरोबरीने खूप छान काम करतात आणि त्यांची प्रोग्रेस खूप छान आहे.
खूप thank you ma'am की तुम्ही आम्हाला तुमच्या सविताज मेकओव्हर अँड हेअर स्टुडिओ याविषयी आम्हाला सांगितलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. विविध व्यवसायामध्ये किंवा विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांशी आपण खास बातचीत करत राहू. तोपर्यंत पाहत राहा Maharashtra News.